Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत 1 मार्च रोजी ‘हिराज श्री 2025’ भव्य राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन, 7 लाख रुपयांची बक्षिसे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक बक्षिसांची लयलूट असलेल्या इचलकरंजीतील ‘हिराज श्री 2025’ भव्य राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन शनिवार 1 मार्च रोजी करण्यात आले आहे. तब्बल 7 लाख रुपयांची बक्षिसे असणाऱ्या या स्पर्धेसाठी सेलिब्रिटी ट्रेनर मनीष अडविलकर हे या स्पर्धेचे विशेष आणि खास आकर्षण, तर डॉक्टर प्रशांत मदने यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, अशी माहिती हिराज फाउंडेशनचे प्रमुख दीपक माने आणि बाळासाहेब माने यांनी दिली. हिराज फाउंडेशनच्या वतीने प्रत्येक 2 वर्षांनी हिराज श्री राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा भरवली जाते. त्यामुळे इचलकरंजी आणि हिराज श्री हे एक वेगळे नाते या निमित्ताने निर्माण झाले आहे. उदंड प्रतिसादात यंदा ही स्पर्धा 1 मार्च रोजी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे प्रशालेच्या मैदानावर होत आहे. ही स्पर्धा विविध 9 वजनी गटात होणार आहे. त्यामध्ये 8 बॉडी बिल्डिंग ग्रुप व एक मेन्स फिजिक ग्रुप अशी वर्गवारी असणार आहे. प्रत्येक गटातील पहिल्या पाच क्रमांकांना अनुक्रमे 10,000, 8,000, 7,000, 6,000 व 5,000 अशी रोख बक्षिसे दिली जाणार आहेत. तर हिराज श्री 2025चा मानकरी ठरणाऱ्या विजेत्यास 55,555 रुपये रोख आणि भव्य अशी ट्रॉफी दिली जाणार आहे. उपविजेत्यास 35,555 रुपये रोख, बेस्ट म्युझिक पोझर आणि मोस्ट इम्प्रूव्ह बॉडी बिल्डर यांना प्रत्येकी 10,555 रुपयांचे बक्षीस देण्यात येणार आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र आणि सीमा भागातून 300हून अधिक स्पर्धक सहभागी होणार आहेत. भव्य स्टेज, आकर्षक विद्युत रोषणाई, सजावट आणि जवळपास 50,000 क्रीडाप्रेमींच्या उपस्थितीत ही स्पर्धा होत आहे. प्रेक्षकांना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था असणार आहे. स्पर्धेसाठी पंच म्हणून महाराष्ट्रातील अधिकृत पंच उपस्थित राहणार असून त्यामध्ये राष्ट्रीय, राज्य पंचाचा समावेश असणार आहे. यावेळी आशिष जाधव, अजिंक्य रेडेकर, सुजय शेळके, अमित सावंत, दिलीप पाटील आदी उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.